यावेळेस समोर येते. भारतानं पाकिस्तानची चौकी उडवून दिलेली आहे. पाकनं हल्ला केल्यानंतर भारतानं ही जोरदार प्रत्युत्तर दिलं. LOC वरील हा व्हिडिओ आता मात्र समोर आलाय. पाकिस्ताननं भारतावर हल्ला केल्यानंतर भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलं. त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे जो आता जारी करण्यात आलेला आहे. पाकिस्ताननं भारताशी आगळीक केल्यास असंच चोख उत्तर दिलं जाईल असा इशारा सैन्यानं दिलेला आहे. हे दृश्य भारतीय सैन्याचं सामर्थ्य दाखवणारी आहेत. तर आपण बघतोय पाकची चौकी भारताने उडवलेली आहे आणि हेच पाकिस्तानला प्रत्युत्तर असल्याचं आता बोललं जात आहे. या ठिकाणी जी कारवाई भारतीय सैन्याने केली होती दिवसा ढवळ्या, यावेळेस पाकच्या चौक्या ज्या आहेत त्या उडवून देण्यात आलेल्या आहेत. पाकिस्तानला हे जोरदार प्रत्युत्तर मानलं जात आहे आणि ही दृश्य खरं तर भारतीय सैन्याच्या सामर्थ्याची आहेत, भारतीय सैन्याच्या शक्तीची आहेत आणि त्यांनी आपण बघतोय मोकळीक दिल्यानंतर पाकिस्तान